तर आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. सैफ अली खानवर हल्ला करणारा अटकेत आलेला आहे. सज्जद मोहम्मद उर्फ बिजोय दास असं आरोपीचं नाव आहे. आरोपीला खार पोलीस ठाण्यामध्ये आणण्यात आलेलं आहे. आरोपीला वांद्रे पोलीस आणि गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईनंतर अटक करण्यात आलेली आहे. आरोपी ठाण्यातील एका हॉटेलमध्ये कामाला होता. हिरानंदानी इस्टेटमधील बांधकामाच्या ठिकाणी आरोपी लपला होता. तर उद्या आरोपीला कोर्टात हजर केलं जाणार आहे आणि महत्त्वाची ही बातमी समोर येते आहे. अखेर आरोपीला अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. वांद्रे पोलीस आणि गुन्हे शाखेच्या संयुक्त कारवाईनंतर ही अटक करण्यात आलेली आहे. आरोपी ठाण्यामधल्या एका हॉटेलमध्ये कामाला होता असं समजतंय. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
कासारवडवली पोलीस स्थानकाच्या हद्दीतून सैफ अली खान यांच्यावर हल्ला करणारा आरोपी जो आहे त्याच्या मुसक्या आवळण्यात आलेल्या आहेत. मी सध्या ज्या ठिकाणावरून आरोपीच्या मुसक्या आवळल्यात त्या ठिकाणावरती आहे. एकंदरीत पाहायचं झालं तर हा घनदाट जंगलाचा आणि कांदळवनाचा परिसर आहे आणि त्याच्या बाजूलाच आपण पाहतोय ही उच्चभ्रू इमारती आहेत. याच उच्चभ्रू इमारतीमध्ये अनेक अधिकारी आहेत, अनेक मंत्र्यांचे फ्लॅट्स देखील आहेत आणि त्याच्याच हाकेच्या अंतरावरती याच ठिकाणी आपण जे हे दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय याच ठिकाणी जो आरोपी आहे तो लपला होता. त्याच्या मुसक्या ज्या आहेत त्या पोलिसांनी आवळलेल्या आहेत. एकंदरीत पाहायचं झालं तर जो आरोपी आहे तो या ठिकाणी लपले असल्याची माहिती त्याचं टॉवर लोकेशन जे आहे ते पोलिसांना सापडलं होतं आणि त्याच ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी तो आरोपी लपला होता त्या ठिकाणी हे हत्यार जे आहे ते देखील आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्याचसोबत हा टॉवेल देखील आहे. त्यामुळे एकंदरीत टॉवेल आणि हत्यार आहे याच ठिकाणी पाला अंगावर ओढून हा जो आरोपी आहे तो लपला असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली आहे. याच ठिकाणी काही अंतरावरती म्हणजे शंभर ते दोनशे मीटर अंतरावरती लेबर कॅम्प आहे. त्याच लेबर कॅम्पमध्ये हा जो आरोपी आहे हा राहायला असल्याची माहिती जी आहे ती पोलिसांना मिळाली होती. तो आधी राहत होता, मात्र ज्यावेळेस हा हल्ला झाला त्यानंतर तो एका ठिकाणी लपला होता. तेच हे ठिकाण आहे आणि याच ठिकाणी तो जो आरोपी आहे तो लपला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सुमारे दीडशेहून अधिक पोलीस कर्मचारी आणि सात ते आठ हून अधिक पोलीस अधिकारी यांच्या पथकाने अखेर या जो आरोपी आहे त्याला अटक केलेली आहे. आणि एकंदरीत पाहायचं झालं तर हा कांदळवनाचा परिसर आहे. याच कांदळवनाच्या परिसरामध्ये या ठिकाणी निर्मनुष्य वस्ती आहे. काही अंतरावरती जरी लेबर कॅम्प असला तरी सुद्धा ही निर्मनुष्य वस्ती आपल्याला पाहायला मिळते आणि याच ठिकाणी हा आरोपीच्या मुसक्या ज्या आहेत त्या आवळण्यात आलेल्या आहेत. या आरोपीला सध्या खार पोलीस स्थानकामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. नेमकी काय कारवाई आता होतीये किंवा चौकशी दरम्यान काय नेमकं समोर येते, कारण याचं नाव जरी सज्जाद मोहम्मद असलं तरी सुद्धा बिजॉय दास असं देखील नाव त्याच्या समोर येतंय. त्यामुळे हा नक्की भारतवासी आहे की बांगलादेशी आहे, महाराष्ट्रामध्ये आधीपासून वास्तव्यास होता, त्याचं आधार कार्डचं आधार कार्ड हे आधीपासून तपासलं गेलेलं आहे का किंवा त्याचं लोकेशन नेमकं कुठलं आहे, तो नक्की भारतातला आहे की बांगलादेशी आहे, या संदर्भामध्ये सखोल चौकशी जी आहे ती मुंबई पोलिसांकडून होणं अपेक्षित आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भात काय नेमकी माहिती समोर येते हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.